नमस्कार मित्रांनो, आधार उद्योग प्रशिक्षण केंद्र आयोजित आज धुळे या ठिकाणी शेळीपालन, दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन या प्रशिक्षणाची आज सांगता झालेली आहे. सकाळपासून हे प्रशिक्षण सुरुवात होते. नेमकं प्रशिक्षण कसं झालं, आज आपण या ठिकाणी आलेले जे विवेक सर आहेत यांना विचारूया, तुम्हाला प्रशिक्षण कसं वाटलं ते.
आता उद्योग प्रशिक्षण केंद्र आज धुळ्यात म्हणजे सहभाग झालो आम्ही आणि सकाळपासून विकास सरांनी जे प्रशिक्षण दिलं आम्हाला, काही शेळीपालन, कुक्कुटपालन, काही मत्स्यपालन या गोष्टींचं आम्हाला म्हणजे मनात आमच्या रुजवलं त्यांनी, इतकं समजावून सांगितलं काही गोष्टी का आम्हाला त्या प्रशिक्षण करण्याचा काहीतरी आम्हाला मोबदला मिळाला आणि पुढे ते उमेद झाली निर्माण करू आम्ही काहीतरी पूर्ण. आणि सरांनी पण इतकं मार्गदर्शन व्यवस्थित सांगितलं, त्याच्यावर त्यांचे धन्यवाद.
मॅडमला प्रशिक्षण कसं वाटलं आपण विचारूया.
नमस्कार, माझं नाव दीपाली सुनील गावित. मी एकच हजेरी लावलेली आहे. म्हणजे खूप महिलांसाठी हे खूप म्हणजे चिंतेची गोष्ट आहे, कारण की माझं शिक्षण MA B.Ed झालेलं आहे आणि आज सरांनी ज्या ऑपॉर्च्युनिटी सांगितलेल्या आहे इथे, तर सगळ्या मुलींपर्यंत हा व्हिडिओ पोचायला पाहिजे. ज्या घरी राहतात, ज्यांच्याकडे आहे जागा, त्यांनी जागेचा सदुपयोग करू शकतो आपण. आपल्याला काय फार्म असायलाच पाहिजे असं काही नाही, आपण छोट्या जागेतसुद्धा करू शकतो. आणि विकास सरांनी जे मार्गदर्शन आम्हाला केलं आणि शंकर सरांनी आम्हाला ज्या योजना सांगितल्या त्याचा उपयोग नक्कीच आम्ही आमच्या आयुष्यात करू आणि सक्सेसफुल होऊ.
सकाळपासून या प्रशिक्षणाला सहभाग घेतलाय. नेमकं दीपक पाटलाला विचारूया, प्रशिक्षण नेमकं कसं वाटलं आणि काय काय अनुभव आहेत आपले?
नमस्कार. आम्ही एक खेडेगावामधून आलेलो आहे. ग्रामीण वातावरणामध्ये आजपर्यंत जे ग्रामीण पद्धतीने शेळीपालन करत होतो त्या पद्धतीने पालन करण्यामध्ये मोठे प्रॉब्लेम येत होते. पण सरांनी जे मार्गदर्शन केलं, तंत्रशुद्ध पद्धतीने जे प्रशिक्षण दिलं, त्याच्यामध्ये निश्चितच आमचा फायदा होणार आहे आणि उद्योगमध्ये फायदा झाला तर प्रगतीमध्ये निश्चितच फायदा होणार आहे. त्याच्यामुळे सरांनी आणखी पुन्हा पुन्हा आमच्याकडनं प्रशिक्षण घेऊन घ्यावं आणि आम्ही करून घ्यावं ही विनंती आहे. नवीन टेक्नॉलॉजीमध्ये जे काही येतं आहे किंवा नवीन पद्धतीमध्ये जे काही चेंजेस होत आहेत ते आम्हाला प्रशिक्षणामध्ये निश्चित सांगावं ही माझी नम्र विनंती.
तालुक्यातील प्रशिक्षणार्थींना या प्रशिक्षणाचा खरंच लाभ होईल का, काय वाटतं तुम्हाला?
निश्चितच लाभ होईल सर, कारण
आणि धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये पूर्ण हे प्रशिक्षण आहे, त्या लोकांशी काय संदेश देताल आपण?
घ्यायला पाहिजे, प्रत्येकाने प्रशिक्षण घ्यायला पाहिजे. ज्यांना उद्योग करायचा आहे खरंच मनापासून त्यांनी खरंच हे प्रशिक्षण घ्यायला पाहिजे. कारण की का प्रशिक्षणानंतर आपण जे प्रॉपर मार्गाला जातो, प्रॉपर रस्त्याने जातो, त्याच्यात खूप मोठा फरक पडतो. आपण आपल्या घरगुती पद्धतीत आणि नॅचरल किंवा प्रशिक्षण पद्धतीमध्ये खूप मोठा फरक पडतो आणि पैसा पण वाचतो त्याच्यात.
धन्यवाद, आपण या ठिकाणी आला. सर्वांना पुढील उद्योगासाठी आधार उद्योग प्रशिक्षण केंद्र व ज्योतिबा गोट फार्म यांच्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.